नमस्कार, मी डॉक्टर सौरभ सोनवणे. गेल्या 13 वर्षापासून मी सोनवणे आयुर्वेद क्लिनिक व पंचकर्म सेंटर च्या माध्यमातून Pandharpur येथे भोसले चौक येथे प्युअर आयुर्वेद आणि पंचकर्मची प्रॅक्टिस करत आहे. आज आपल्या सोनवणे आयुर्वेद क्लिनिक व पंचकर्म सेंटरमध्ये BMD म्हणजेच बोन मिनरल डेन्सिटी म्हणजेच हाडांची घनता तपासण्याचं शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तर ह्या शिबिराचं वैशिष्ट्य म्हणजे या तपासणीतून आपल्याला हाडांचं घनत्व किती आहे हे लक्षात येतं आणि त्यामुळे हाडांची जर ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडांची झीज झालेली असेल तर ते वेळीच आपल्याला त्याचं निदान होतं आणि पुढे जाऊन जर म्हणजे एखाद्या व्यक्तीमध्ये हाडांचं घनत्व कमी असेल तर त्याच्यामध्ये पडल्यामुळे किंवा इतर काही इजा झाल्यामुळे अस्थिभग्नाचा म्हणजेच फ्रॅक्चरचा धोका संभवू शकतो. हे वेळीच आपल्याला निदान झाल्यामुळे त्या व्यक्तीमध्ये आपण कॅल्शियम किंवा कॅल्शियम वाढण्याच्या दृष्टीने किंवा हाडे मजबूत होण्याच्या दृष्टीने औषधं देऊ शकतो आणि पुढे त्याची हाडांची होणारी हानी वेळीच टाळू शकतो. आणि हे जे आपण BMDची तपासणी घेतली होती, ही तपासणी बाहेर मोठ्या शहरामध्ये करायचं झालं तर साधारणतः 1000 ते 1500 रुपये याचा खर्च येतो. पण आज आपण श्री दूध पापेश्वर कंपनी लिमिटेड मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानाने इथं शिबिर आयोजित केल्यामुळे आपल्या रुग्णांसाठी किंवा Pandharpur परिसरातील नागरिकांसाठी पूर्णतः मोफत या तपासणीचं आयोजन केलं होतं. आणि या तपासणीमध्ये Pandharpur व Pandharpur तालुका परिसरातील सुमारे 100 रुग्णांनी या तपासणीचा फायदा तपासणी करून घेतली व या शिबिराचा फायदा घेतला. या बऱ्याच रुग्णांना या शिबिरामध्ये पण ऑस्टिओपेनिया किंवा ऑस्टिओपोरोसिसचं निदान झालं, ज्यातून रुग्णांना त्यांच्या हाडांमध्ये असणारी कमजोरी लक्षात आली. त्यांना त्यासाठी वेळीच आपण औषधोपचार दिलेले आहेत किंवा संधिवात असणाऱ्या, आमवात असणाऱ्या रुग्णांना त्या दृष्टीने पुढे काय करता येईल, आयुर्वेदीय पद्धतीने किंवा आयुर्वेद व पंचकर्म उपचार पद्धतीच्या माध्यमातून आपण कशाप्रकारे आपल्या सांधेदुखी किंवा हाडांच्या दुखण्यावरती मात करू शकतो याविषयी योग्य मार्गदर्शन करून आहार विहार व जीवनशैलीविषयी पण मार्गदर्शन करण्यात आले. रुग्णांनीही ह्या शिबिराच्या माध्यमातून एक अतिशय चांगल्या प्रकारची तपासणीची सोय इथे झाल्यामुळे समाधान व्यक्त केले आणि इथून पुढेही आपण रुग्णांसाठी वेळोवेळी अशा प्रकारच्या BMD तपासणीचं आयोजन करणारच आहोत. ज्या रुग्णांना आत्ता तपासणी करून घेणं शक्य झालं नाही तर त्यांनी भविष्यात नक्की या तपासणीचा फायदा आपल्या इथे क्लिनिकला येऊन करून घ्यावा ही विनंती. धन्यवाद.